तुमच्या विश्वासाचा आवाज, जळगाव उन्नती. जनसामान्याचे प्रश्न, न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित. आम्ही नेहमीच तुमच्या सोबत. सत्याला वाचा फोडणारी बातमी, जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी जळगाव उन्नती न्यूजवर रहा अपडेट.
जिल्हा परिषद शाळा गोरखनाथच्या समस्या, विद्यार्थ्यांच्या शिक्षणावर परिणाम. सातपुडा पर्वतरांगांच्या पायथ्याशी असलेल्या सोनगाव, तालुका जळगाव जामोद येथील गोरखनाथ जिल्हा परिषद शाळेच्या समस्या दिवसेंदिवस गंभीर होत आहेत. गट ग्रामपंचायत संघाच्या अंतर्गत येणाऱ्या या शाळेत वर्ग 1 ते 5 पर्यंत 23 विद्यार्थ्यांची पटसंख्या आहे. मात्र मूलभूत सुविधा अपुऱ्या असल्याने विद्यार्थ्यांच्या शिक्षणावर मोठा परिणाम होत आहे. मूलभूत सुविधांची कमतरता. शाळेत पाणी पुरवठ्याची कोणतीही व्यवस्था नाही. पिण्यासाठी सुरक्षित पाणी उपलब्ध नसल्याने विद्यार्थी आणि शिक्षकांना त्रास सहन करावा लागत आहे. शाळेच्या भोवती संरक्षक भिंत नसल्यामुळे विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेचा प्रश्न निर्माण झाला आहे. याशिवाय शौचालयांच्या अति घाणेरड्या स्थितीमुळे शाळेच्या स्वच्छता व्यवस्थेवर प्रश्नचिन्ह आहे. शाळेत फक्त एक शिक्षक कार्यरत आहे. कोणत्याही शासकीय कामासाठी शिक्षक शाळेतून बाहेर गेले तर विद्यार्थ्यांचे शिक्षण पूर्णतः ठप्प होते. शिक्षकांच्या अभावामुळे विद्यार्थ्यांना आवश्यक ते मार्गदर्शन मिळत नाही, ज्याचा परिणाम त्यांच्या शैक्षणिक प्रगतीवर होत आहे. गणवेश आणि इतर समस्या. गेल्या 6 महिन्यांपासून विद्यार्थ्यांना शासनाकडून गणवेश उपलब्ध करून देण्यात आलेला नाही. विद्यार्थ्यांना योग्य गणवेश नसल्यानं शाळेच्या शिस्तीतही अडथळा निर्माण झाला आहे. त्याचप्रमाणे तुंगापासून गोरखनाथपर्यंत जाणाऱ्या रस्त्यांची अवस्था अत्यंत खराब असून प्रवास करताना पालक व शिक्षकांना मोठ्या अडचणींना सामोरे जावे लागते. लोकप्रतिनिधींनी लक्ष देण्याची गरज. या समस्या सोडवण्यासाठी स्थानिक लोकप्रतिनिधी आणि प्रशासनाने लक्ष देण्याची आवश्यकता आहे. मूलभूत सुविधा पुरवून शाळेच्या व्यवस्थेत सुधारणा करणे गरजेचे आहे. शाळेतील पाणी पुरवठा, वॉल कंपाऊंड, स्वच्छता व रस्त्यांची दुरुस्ती तातडीने केली पाहिजे. गोरखनाथ जिल्हा परिषद शाळेतील समस्या विद्यार्थ्यांच्या शिक्षणात अडथळा निर्माण करत आहे. या अडचणींचे निराकरण होण्यासाठी स्थानिक पातळीवर प्रयत्न होणे आवश्यक आहे. शासन आणि लोकप्रतिनिधींनी याकडे त्वरित लक्ष देऊन विद्यार्थ्यांचे भविष्य उज्ज्वल करण्यासाठी उपाययोजना कराव्यात.
JALGAON UNNATI NEWS, तुमच्या हक्काचा आवाज. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या व विश्वसनीय बातम्यांसाठी बेल आयकॉन दाबा. तुमच्या विश्वासावरच उभे राहतो जळगाव उन्नती न्यूज.